उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या सततच्या पावसामुळे व धरणात मिसळणाऱ्या इतर विसर्गामुळे भीमा नदी पात्राच्या पाण्यात प्रचंड प्रमाणात वाढ होताना आपण बघू शकतोय. भीमा नदीनं हे अकराळ विकराळ स्वरूप धारण केलेलं आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता तर किती प्रमाणात हे नदीला पाणी आलेलं आहे. माचणूर येथील जटाशंकर मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. सध्या आपण बेगमपूर येथील जुन्या पुलावर उभा असून या पुलावरून लोकांची या मार्गाचा कायम वापर करताना आपण बघू शकतोय आणि याच्यामुळंच या पुलाची जी आपण अवस्था जर बघितली तर इतकी बिकट झालेली आहे. इथले कठडे निघून गेलेले आहेत. आपण छायाचित्रात बघू शकतो, इथं कठडे तुटून गेलेले आहेत. आणखी या प्रशासन याच्याकडे पूर्णपणे डोळे झाक करतं की काय असं आपल्याला दिसून येत आहे. मंगळवेढा किंवा मोहोळ या दोन्हीही, मोहोळ तालुका असू द्या किंवा मंगळवेढा तालुका असू द्या, हा सीमावाद संपवून पटकन या पुलाचं काम, दुरुस्तीचं काम हाती घ्यावं. आणि का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं आहे. या पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहतुकी होत असते, नागरिकांच्या जीवाला धोकाही पोहोचू शकतो. त्याच्यासाठी प्रत्येक प्रशासनानं याच्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज इथल्या स्थानिक नागरिकांमधून वर्तवली जात. आपलं नाव सांगा.
मी विलास गुंडोपंत डोके, राहणार माचनूर.
तुम्ही स्थानिकच आहेत?
स्थानिकच आहे.
बरं, मला सांगा, या पुलाची इतकी दुरावस्था झालेली आहे, मात्र या पुलाच्या दुरावस्थे संदर्भात आपण काय पत्रव्यवहार वगैरे काय शासनाला केलेला आहे किंवा नाही?
वेळोवेळी आम्ही राष्ट्रीय महामार्गाला ह्याचं कळवलेलं आहे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून पण कळवलेलं आहे. या ठिकाणी बरं आता सध्या भीमा नदीच्या पात्रात जवळपास 2-2.5 लाखाचा विसर्ग आहे आणि अतिशय धोकादायक पूल झालेला आहे. या ठिकाणी नळ्या वगैरे नाहीत आणि याच्याकडे वारंवार आम्ही पाठपुरावा करतोय, पण कोणी दखल घेतली जात नाही.
बरं, याचं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे काही झालेलं आहे का?
ते एवढं काय माहिती नाही.
बरं, आता मला सांगा, अशी कुठली अप्रिय घटना अलीकडल्या काळात कुठली घडलेली आहे का या घटना नसल्यामुळं?
मध्यंतरीच्या कालावधीमध्ये आमच्या गावातली एक सावंतराव म्हणून मुलगी होती, ती शाळेच्या क्लाससाठी चालली होती आणि तिला भोवळ येऊन या ठिकाणी जे हे झालेलं आहे तिथून पडली ती खाली. पण इथं भुयाच्या मुलाने ते तिला वाचवलं, राखत तिनं तिला वाचवलं, थोडक्यात ती बचावली.
प्रसंगावधान राखत.
असा प्रकार या ठिकाणी झाला होता.
बरं, असं प्रकार वारंवार घडू नये याच्यासाठी आपल्याकडून आणखी प्रशासनाला कुठली मागणी असेल?
आम्ही वेळोवेळी या राष्ट्रीय महामार्गाकडे मागणी करतोय की हे व्यवस्थित करून द्या.
पण हे कोणी अजून येत नाहीत आणि करून देत नाहीत. तात्पुरती डागडुजी करतात आणि निघून जातात. नंतर हे अजून पायपा लोक काढून नेतात आणि हाय आहे परिस्थिती राहते.
नदीवरील हा जो धोकादायक पूल आहे याचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं आहे. हा जो पूल आहे हा पूर्णपणे जीर्ण झालेला असून लवकरात लवकर या पुनर्बांधणी करणं आवश्यक आहे. नसेल तर याच्यावरून बऱ्याच प्रमाणात प्रवाशांची वाहतुकी होत असते, प्रवाशांच्या जीवाला धोका पोचू शकतो. त्याच्यासाठी प्रशासनानं लवकरात लवकर हा पुलाचं दुरुस्तीचं काम हाती घ्यावं अशी एक मागणी आमच्या STAR SAMRAJYA न्यूजच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला करत आहोत. लोकांनी याचा शक्यतो करून याचा आपल्या आपल्या जबाबदारीनं किंवा थोडंसं गरज नसेल तर या पुलाचा वापर न करता पर्यायी पुलाचा वापर करावा असंही आम्ही याच्या आवाहन करत आहोत. STAR SAMRAJYA न्यूजसाठी कॅमेरामन यशसह मी अशोक सुतार, मोहोळ, बेगमपूर.
किती तीन तर पायऱ्या राहिले ते आता. एक, दोन, तीन.
पाण्याखाली बरं किती वर्ष झालं.